आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
रुकडी येथे गॅसच्या स्फोटात महिलेचा भाजून मृत्यू झाल्याने खळबळ माजली आहे. रुकडी तालुका हातकणंगले येथील पार्वती अण्णासो आंबोळे वय 78 या मराठी शाळेजवळील आपल्या छोट्याशा खोलीत एकट्याच राहत होत्या. त्या गोळ्या बिस्किट विकत आपला उदरनिर्वाह करत होत्या. दरम्यान मध्यरात्री 12च्या दरम्यान स्फोटाचा मोठा आवाज आल्याने शेजारी राहणाऱ्या राहुल बागडी, दीपक बागडी यांनी तात्काळ ग्रामपंचायत पदाधिकारी संतोष रुकडीकर, सदस्य शीतल खोत, सचिन इंगळे, पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याशी संपर्क साधला. यावेळी आगीचा उडालेला भडका इतका मोठा होता की घराच्या भिंतींची पडझड होऊन पत्रे जळून खाक झाले होते. हे पाहून पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी आग विझवून आंबोळे यांना वाचवता येईल का यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र प्रयत्नांना अपयश आले. या स्फोटात आंबोळे यांचा झोपलेल्या ठिकाणीच मृत्यू झाला होता. दरम्यान यावेळी हातकणंगले पोलिसांशी संपर्क साधला असता हातकणंगले पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात ही योगदान दिले. घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास API Yadav करत आहेत. संतोष रुकडीकर, शीतल खोत, सचिन इंगळे यांच्या कार्याचे विशेष कौतुक. घटनेची तीव्रता इतकी मोठी होती की मयत आंबोळे या जिवंत आहेत की मयत झाले आहेत हे बघण्याचे धाडस कोणी करत नव्हते. मात्र सरपंच प्रतिनिधी संतोष रुकडीकर, शीतल खोत, सचिन इंगळे यांनी याची गंभीर दखल घेत स्वतः पाण्याचा टँकर भरून घेत आग आटोक्यात आणली. आग आटोक्यात आल्यानंतर स्वतः तात्काळ स्वतःच्या हाताने पडझड झालेले भिंतीचे ढीग बाजूला सारत तात्काळ शव बाहेर काढत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे पुढे पाठवले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.